बीडच्या आहेर चिंचोली गावात Sindhfana नदीच्या पुराचं पाणी शिरलंय. या पुरात अनेक नागरिक अडकलेत. जोरदार पावसामुळे शेती पाण्याखाली गेली आहे. तर पूरग्रस्त भागाची आमदार Vijaysingh Pandit यांनी पाहणी केली. तसंच त्यांनी नागरिकांना धीर देण्याचा देखील प्रयत्न केलाय.
पात्रच तयार झालंय नाही.
आणि बरं का, यांनी राजे ही नेहमीच आहे आम्हाला आहेत ना, त्याच्यामुळे आम्हाला एवढा पूर पाहिजे बा.
आता काय आहे,
सध्या राजे.
बीड जिल्ह्याच्या इतिहासामध्ये जुने लोक सांगतात की आम्ही कधी अशा पद्धतीचं हे भयानक अशी परिस्थिती पाहिलेली नाहीये. इथून पात्र असेल जवळपास एक किलोमीटर आणि हे बघा तुम्ही, हे सगळं शेती आहे. त्याचं इतकी भयानक परिस्थिती आणि विदारक परिस्थिती आहे. शेत जमीन खरडून गेली आहे, सगळंच वाहून गेलंय. तर त्याच्यामध्ये आता काही निकष लावण्याचा काही विकस नाही, विषयच येत नाही. जे काही त्यांनी लावायचे आहेत, NDRF चे असू द्या किंवा जे काही ठरवतील त्या पद्धतीने सरसकट मदत करावी लागणार आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.